हे बाप्पा तुला गोरे गोरे मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
केल्याचा निवेद पोटभर जे, उंदराव बैसून लवकर ये. बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
Hello, good morning. तर आज आहे गणेशोत्सव आणि आज गणपती येणार, त्यामुळे सगळ्यांच्याच घरी एक्साइटमेंट, उत्साह असणारच आहे. तर बघा, हे बघा, आम्ही ह्या सगळ्यांनी आमच्या घरातल्यांनी, हे माझं सासरचं घर आहे पुण्यातलं, ऐन सदाशिव पेठेतलं, आणि हे आहे गणपतीचं डेकोरेशन. काल रात्रभर माझे जे दीर आहेत दोघांनी मिळून केले रात्रभर जागून, तर खूप सुंदर आहे. तर आपण बघूयात गणपतीचं डेकोरेशन कसं केलं आहे. आणि त्यासोबतच आज गणपती येणार म्हटल्यावरती गणपतीची फेवरेट गोष्ट ती बनलीच पाहिजे. त्यामुळे माझ्या सासूबाई आहेत, त्या खूप छान असं मोदक बनवतात आणि त्यांच्या इकडचे मोदक म्हणजे तांदळाचे मोदक असतात. आणि कसं बनवतात, काय रेसिपी आहे, हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात. ठीक आहे, चला. खूप सुंदर असं झुमर लावलेलं आहे वरती आणि दोन मोराचे अशी हे आहेत, डिझाईन आहे पाठीमागे बॅकग्राऊंडला, आणि छान असं पाट आहे आणि पाटावरती एक सुंदर असा रुमाल आहे बाजूला. आणि आपण आता लाईट्स लावल्यानंतर बघूयात कसं वाटेल ते. लाईट्स लावू का जरा? तर त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे लाईट्समध्ये, तर लाईट्स लावल्यावर खूप भारी दिसते एकदम. हे बघा, वाव, सुंदर. सगळीकडे खूप छान डेकोरेशन. आता एकदम घरामध्ये एकदम वेगळंच, गणपती असल्यावरती एक वेगळीच एनर्जी असते असं आपण म्हणू शकतो. आणि फार छान वाटतं जे गणपतीचे जे दिवस असतात ते. बघा, हा चेरीचा छोटूसा गणपती आहे, क्यूट क्यूटवाला. तर आपण जाणार आहोत आता मोदक बघायला, मोदकाची रेसिपी. ते बघा, माझ्या सासूबाई आहेत, हाय करा.
हाय.
तर बघा, तुम्ही आज काय बनवणार आहे सांगा मला.
मी ना आज उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक. मग आता काय करताय तुम्ही सांगा.
पहिल्यांदा काय करणार, सारण बनवणार, त्याच्यात तूप टाकून भाजणार जरा,
हा. हा हा, तर बघा, त्यांनी तूप ऑलरेडी टाकलेलं आहे. आपण तिकडून येईपर्यंत त्यांनी हे वालं तूप टाकलेलं आहे.
आणि गूळ आणि साखर दोन्ही मिक्स करणार.
हा, तर हे बघा, आता सध्या तुपामध्ये हे भाजून घेत आहोत आपण.
भाजून घ्यायचं. हा,
आणि त्याच्या अगोदर त्यांनी वेलची जी आहे ती पण भाजलेली आहे ना?
ती पूड नंतर शेवटी टाकायची.
हा, वेलची भाजून घेतलेली आहे आपण आणि ती जरा आता थंड करत ठेवली आहे. तर पूड बनवणार नंतर आहे ना.
आणि साखर पण टाकायची मोदक मध्ये.
हा, मोदकमध्ये साखर टाकायची आहे. आणि हे कसले तांदळाचे मोदक असणार आहेत हे ना?
उकडीचे.
तांदळाचे उकडीचे मोदक ना?
हो.
तेव्हा साखरही घेत आहेत आणि खूप सुंदर ते आपल्याला आज हा, सारणाचा वास येतोय, खूप सुवास येतोय, खूप सुंदर येतोय. बघा साखर टाकली त्यांनी आणि त्याच्यामध्ये जेव्हा वेलची जाईल तेव्हा तर अजूनच जास्त असा सुगंध दरवळेल.
अजून ते खमंग परतायचंय.
मग आता पूर्ण ब्राउनिश कलर येईपर्यंत परतणार ना आपण?
हो.
तर आपण आता पूर्ण त्याला ब्राउनिश कलर येऊन देईपर्यंत थांबणार आहोत जरा.
त्याच्यात जरा दूध पण टाकून शिजवायचंय ते.
दूध का? अजून काही सिक्रेट्स असतील तर सांगाल का आम्हाला टिप्स? मामींच्या हातचं जेवण, मामींच्या हातचं मोदक मी खूप असं ऐकलेलं आहे ह्यांच्या तोंडून. तर आता मला प्रत्यक्षात पहिल्यांदाच मी असं बघते की तुमच्या हातचं असं मला असं छान असं रेसिपीजमध्ये बघायला मिळत आहे.
छान परतून घ्यायचे त्याच्यात.
बघा ह्यांची सगळी भांडी मोठी मोठी असतात, खूप कढई एवढी मोठी, पातेले एवढी मोठी, कारण ह्यांची मेस असल्यामुळे बघा ताटं सगळं काही पातेले बितेले सगळं मोठं मोठं असतं आणि खूप जेवण बनवतात ह्या.
लोक पण सगळी भरपूर आहेत ना इथं.
भरपूर आहेत तिथे स्टुडंट्स आहेत MPSCचे, त्याच्यामुळे जेवण खूप बनवायला लागतं. तर आपण आता त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि त्याला पूर्ण असं ब्राउनिश कलर होईपर्यंत त्याला परतणार आहोत. ठीक आहे,
त्याच्यात दूध पण टाकायचं म्हणा, मलाई वगैरे.
दूध टाकायचं जेणेकरून त्याला चव वाढेल त्याची,
छान खव्यासारखे लागेल.
खव्यासारखी. हा, खवा पण टाकतात ना काय काय लोक विकत आणून.
खवा पण टाक, हो, पण ते ओरिजिनल करायचं आपल्याला.
ओरिजिनल करण्यासाठी आपण दूध टाकायचं आणि ते थोडंसं त्याच्यामध्ये आटवून द्यायचं आहे ना, म्हणजे खव्याचं टेस्ट येईल.
हो. हो.
हे दुधाचा प्रकार मी तर नवीनच बघते, कारण साखर आणि खोबऱ्याचं किस असतो.
खव्याऐवजी दूध टाकायचं, म्हणजे ते परतून घ्यायचं छान छान. आणि त्याच्यावरनं झालं की वेलचीचे पूड टाकायचे.
वेलचीची पूड.
हम्म.
त्याने सुवास खूप छान येतो बघा.
छान ते पूर्ण झाल्यावर टाकायचं, म्हणजे वास छान येतो त्याचा.
हा, ते बघा तुम्ही बघू शकता ते कशा प्रकारे दिसत आहे, खूप सुंदर दिसतंय बघा. नारळ किती लागत असतील ह्याला एवढं बनवायला?
तीन नारळ आणले, तीन.
3 नारळ ना?
हो.
तुम्ही सुद्धा असा अंदाज घेऊन बनवू शकता.
आणि आपल्या मुलांना काय झालं, पाच नारळ पाहिजे सगळं. एक एक मोदक सगळ्या पोरांना करायचं म्हणलं पाच नारळ.
हा, सगळ्या मुलांना ना?
एका नारळात 21 मोदक होतात.
एका नारळात 21 मोदक.
ते पण छोटे होतात, मोठे नाही.
हा हा बघा आता गुळ टाकतायत त्यात, गुळाने चव येते म्हणतायत.
ठीक आहे, चालेल.
तर बघा गुळासोबत आपण आता वेलचीची पुडे इकडे करतोय. बघा वेलची छान भाजून घेतली आहे आणि साखर टाकून आपण त्याची पूड करतोय इथे.
तीन.
आणि त्यानंतर त्या आता त्याच्यामध्ये सारणामध्ये त्यांनी आता साखरेसोबत म्हणतायत गुळही टाकायचा, म्हणजे नुसता गुळ नाही टाकायचा, दोन्ही असेल तर जरा दोन्ही असेल तर चव येते.
दोन्ही मिक्स टाकायचं.
तर आपण आता हे बघा हे बारीक केलेलं आहे, किती बारीक पाहिजेत बघा जरा.
झाले का टाइम?
हे बघा, खूप असा ब्राउनिश कलर आलेला आहे आपल्या सारणाला. तर त्याच्यामध्ये आता मामी बघा काय टाकणार आहे.
खोबऱ्याचं झालं की शेवटी टाकायचं वेलदोड्याची वेलचीची पावडर.
हा, वेलची पूड. हा, वेलची पूड बघा, ती जर अगोदर टाकली तर शिजून निघते, त्याचा वासही जातो है ना.
हम्म.
नंतर टाकली त्याचा वास असा राहतो पूर्ण सारणामध्ये.
सगळं होत आलं की टाकून द्यायचं.
वा, आता बघा कसा सुगंध पसरला आहे सगळीकडे छान असा. आणि याच्यानंतर काय करणार आहे मग आपण?
नंतर मग उशिरा गार झालं मोदक करायचे.
पूर्ण ह्याला हे करून द्यायचं.
तांदळाची उकड काढायची, ती दाकर न करायच्या टायमाला उकड त्याच्यात.
हा ठीक आहे. तर आता आपण काय एवढं आता करून झालेलं आहे आणि आता थोडं पाठच्या वेळेस शोभा मावशीने चपात्या बनवल्या होत्या, तर ह्यावेळेस आपल्यासोबत आहेत अन्नूताई म्हणून आहेत आणि त्या पण आता चपात्या बनवणार आहेत.
थांबूया.
आणि आज गणेशोत्सवानिमित्त काय आहे स्पेशल तुम्ही सांगा?
भजी भजी.
भजी बनवतोय आम्ही. तर मी तुम्हाला दाखवते कशी बनवतात अनुताई भजी, बघूयात आपण. पीठ आहे पातेल्यामध्ये आणि ते आता तेलामध्ये सोडत आहेत भजी. कांदा भजी येत नाही तेव्हा इथे त्यांनी आताच नुकतीच काढलेली आहेत एकदम अशी तेलातून.
हो.
तर खूप सुंदररित्या दिसत आहेत बघा, खूप छान गोंडस. तर कोणाकोणाला असं खावंच वाटतंय भजी. भजी खाव लोक. <laughs> तर भजी खायची असतील तर धावत धावत या अन्नताईंच्या हातची भजी खायला. तर बघा शेगडी आहे मोठी, इथे मेस असल्यामुळे मोठी शेगडी लागते. चपात्या भाकरी सगळं काही इथेच बनवलं जात आहे ना. आता चपात्यांसाठी पीठ सुद्धा मळलेलं आहे, ह्याच्यात आहे ना पीठ.
हो.
तर हे बघा याच्यामध्ये पीठ मळून ठेवलेलं आहे चपात्यांसाठी. त्याच्यानंतर चपात्या बनवणार आहेत. आणि इकडे मोदकाची तयारी कशी चालली बघूयात आपण. तर हे बघा, तुम्ही काय करते मामी? हे तांदळाचं पीठ आहे आणि आपण तांदळाचे मोदक बनवणार असल्यामुळे हे तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे. आणि ते आता तूप टाकले ना होय?
हो.
हे आमच्या सुजाता वहिनी आहे. सुजाता वहिनी हाय करा.
हाय.
हाय. तर आता हे आता आपण छान असं मोदकासाठी पीठ तुपामध्ये छान मळून घेतोय ना.
तूप.
आणि इकडे बघा मेथीची भाजी आहे आणि इकडे वरण आता मामीने फोडणीला दिलेलं आहे छान प्रकारे. आणि मेथीच्या भाजीसाठी बघा हे आता ही तयारी चालू आहे.
आणि ते सगळं मळून ठेवू. थोडं थोडं मळ तुला कसं मळतो.
बापरे, तूप बघा काय भारी दिसतंय ना. सारण इथे रेडी आहे आणि आता इथे थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे आणि ते छान मळलं आहे तुपामध्ये. आणि आता त्या बघा आता मोदकासाठी छान असं हे बनवतायत, बघूयात आपण कसं बनवतायत ते.
थांब बाई, चांगलं येऊ दे पहिला नको इकडे बस ह्या साईडला.
सारण भरणार आहे आता. तर हे बघा आम्ही आता तांदळाचे मोदक बनवत आहोत आणि आमच्या भागाकडे आम्ही गव्हाचे मोदक बनवत असतो नेहमी. तर इकडे यांच्याकडे पुण्याकडे तांदळाचे मोदक बनवतात आणि भरपूर लोकांना तांदळाचे मोदक आवडतात, त्यामुळे आपण तांदळाचे मोदक बनवतोय खरं, पण खरं हे अवघड पण आहेत खूप बनवायला. तर आम्ही बघा सगळेजण बनवतोय.
आणि ह्याला भरपूर गरम असतानाच, ही कणिक गरम असतानाच मळायला लागते, तरच ते हाताला चिकटत नाही. नाहीतर मग हाताला चिकटून बसल्यानंतर मग मोदक बनवता येत नाही व्यवस्थित. ते बघा वहिनी किती छान बनवत आहेत. वहिनीच्या हाताकडे जरा झूम कर म्हणजे वहिनी जरा छान.
तो बापूस मोडलंय.
<laughs> मुंबा कॅमेरा धरलेला आता.
अगं लय पातळ नाही करायचं सिद्धी.
ते जास्त पातळ होते, जास्त दाबू नको, जरा हलकं दाब.
पातळ झालंय ते.
मला वाटतंय जास्त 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 झालं. पुढे सरक जरा कॅमेरा जाय रे.
हा तेच इकडे बस इथे. तेवढी जागा शिल्लक राहू दे इकडे.
हा, इकडे बघ, आता आम्ही मोदक करत आहोत, हे बघा.
ते कमी घ्यायचे.
तर आमचा ना ओजस व्हिडिओ काढते जरा.
ते आता मी काढ बघा.
हा काढ. हा तसा नाही, उभा नाही कॅमेरा, आडवाच करायचा. नाही तर आपण बघा आमचं तर एवढंसं सारण राहिलं शेवटचं हे वालं. आणि आता मामी पण बनवतात मोदक आणि खूप सुंदररित्या मोदक बनवले आहेत त्यांनी बघा. <laughs> तरी खूप कठीण आहेत खरं बनवणं, मी तर दमलो बाबा, आम्ही दोघी सुद्धा. तर आता इकडे वाफलायला ठेवलेले आहेत मोदक आपले आणि इकडे रेडी झालेले आहेत. म्हणजे मोदक आता रेडी झाले आहेत. आणि आता हे मोदकासाठीचं भांड आहे स्पेशल, त्याच्यामध्ये आपण फक्त मोदक आपण काय करत ठेवतो, वाफ मोदक असं आपण स्टीम करतो, स्टीम. तर वाफळलेले मोदक आपण आता ठेवले आहेत बघा इथे. वाफाने पूर्ण शिजून निघणार ते आतून, आतलं सारण वगैरे सगळं. तर असे बघा 3 लेअर आहेत. आम्ही आता 3 लेअरचे असे मोदक कंप्लीट केले आहेत. आणि एका त्याच्यामध्ये किती मोदक बसतात बघा, 7 मोदक बसतात जवळ. म्हणजे आता 14 मोदक रेडी झालेले आहेत. आणि अजूनही आम्ही आता इथे बघा पीठ मळत आहोत पुन्हा एकदा. आणि एवढं सगळं पीठ आहे, गरम गरमच मळायला लागतं ते.
गरम गरम वाफ घ्यायचं.
आणि हे खूप अवघड प्रोसेस आहे, मी पहिल्यांदाच बनवत आहे हे एक तांदळाचे मोदक. तर आपण आता बनवूयात अजून दुसरे. चला.
मशरूम. शिवांश मी येऊ का? ए हे नाही बाहेर सिद्धी धर घे.
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ कोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट. खूप सुंदर सुंदर नैवेद्य आता आपण गणपतीला वाहणार आहोत छान प्रकारे.
हा रुसलाय कसला मेकअप करून बसलाय. पाणी फिरवा, घंटी वाजवा आणि नैवेद्य समर्पण.
नैवेद्यं समर्पयामि.
हा आपले नेहमी खाली नाही तर त्या पाटावर.
घ्यायचं ना.
हा.
जावा आता.
आमचं आता गणपतीचं आगमन सोहळा झालेला आहे. त्याच्यानंतर गणपतीचं आम्ही प्राण प्रतिष्ठान केलं आणि छान प्रकारे सगळ्यांना प्रसाद वाटला, सगळ्यांनी आरती घेतली, प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही आता सगळे जेवायला घेत आहोत.